नमस्कार मंडळी, ऋतू हा हेमंताचा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आज आपण घेऊन आलो आहोत एक नवीन भाग. आजच्या भागाचं नाव आहे गणांची गंमत मात्रांची मज्जा. मंडळी, मागच्या भागामध्ये आपण अक्षरगणवृत्त आणि मात्रावृत्ताची नांदी पाहिली होती आणि त्यामध्ये अक्षरगणवृत्तासाठी जे आपण गण ठरवतो त्याचं सूत्र म्हणजे यमातारा भानसलगा पाहिलं होतं आणि साधारण लघु गुरु किंवा एक मात्रा दोन मात्रा ऱ्हस्व दीर्घ हे कसे ठरवायचे, त्याच्या मात्रा कशा ठरवायच्या, गण कसे ठरवायचे आपण साधारण त्याची ओळख करून घेतली होती. आता प्रत्यक्षामध्ये आपण त्याचा उपयोग कसा करणार आहोत ते आपण या सूत्राच्या आधाराने आणि काही उदाहरणांच्या आधाराने पाहणार आहोत. प्रत्यक्ष वृत्ताला सुरुवात करण्याच्या अगोदर आधी आपल्याला याचे अक्षर गण कसे तयार करायचे हे पाहणं महत्त्वाचं असल्यामुळे आपण आजचा हा भाग, विशेष भाग गणांची गंमत आणि मात्रांची मजा हे आपण करणार आहोत. तर मंडळी, आपलं हे जे सूत्र आहे ते आपण पाठ केलं असेलच, यमा तारा ज भालसलगा हे काय आहे हे आपण मागच्या वेळी सांगितलं होतं. हे म्हणजे काय आहे तर एकूण जे आठ गण आहेत अक्षरगण वृत्तातले ते आहेत य म त र ज भ न स आणि लगा म्हणजे लघु आणि गुरु. तर हे जे सूत्र रूपाने मांडलेलं आहे, फक्त आपण काय केलं आहे, ऱ्हस्व किंवा लघु जे आहे त्याला एकाक्षरी दिलेला आहे किंवा ऱ्हस्व अक्षर दिलेलं आहे आणि गुरुच्या ऐवजी आपण आकार दिलेला आहे, म्हणून ते यमा तारा ज भालसलगा हे सूत्र केलं. त्याच्या ज्या खुणा आहेत म्हणजे ही लघुची खूण आहे, ही गुरुची खूण आहे, त्या खुणा आपण इथे करून घेतलेल्या आहेत आणि लघु गुरुप्रमाणे आपण मात्रा सुद्धा दिलेल्या आहेत. आता ह्या दोघांची एक प्रॅक्टिस म्हणूया किंवा एक सराव म्हणूया आपल्याला करायचा आहे, म्हणजे लघु गुरुच्या खुणा देणं आणि त्याप्रमाणे मात्रा देणं, म्हणजे आपल्याला अक्षरगणवृत्त आणि मात्रावृत्त दोघांची सुद्धा इथे प्रॅक्टिस किंवा इथे आपल्याला सराव करता येईल. तर हा आपला या छोट्याशा भागाचा उद्देश आहे. तर बघा, यमाता य आपण घेतलं, यमाता राजा त्यातले तीन तीन अक्षरांचे आपण गट काढले आणि त्याला एक एक नाव दिलंय किंवा ते तसेच नाव आहे. यमाता म्हणजे लघु गुरु गुरु य, मातारा गुरु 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 म्हणजे म, ताराज गुरु गुरु लघु म्हणजे त, त्यानंतर राजभा म्हणजे गुरु लघु गुरु म्हणजे र, जभान लघु गुरु लघु ज, त्यानंतर भानस गुरु लघु लघु म्हणजे भ, नसल लघु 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 म्हणजे न, स लगा म्हणजे लघु लघु गुरु म्हणजे स, आणि ल आणि ग म्हणजे लघुचा आपण ल म्हटलंय आणि त्याला ल ची खूण केली आहे, लघुची खूण केली आहे, आणि ग ला गुरुला गा म्हटलंय आणि त्याला गुरुची खूण केली आहे.
तर अशा प्रकारे आपण इथे खुणा करून घेतल्या. म्हणजे आपल्याला जेव्हा आपण नवीन शिकतो आहोत, आपण नवीन प्रयत्न करतो आहोत वृत्तात लेखन करण्याचं, कवी वगैरे रचण्याचं, सुरुवातीला आपल्याला ही थोडीशी एक प्रॅक्टिस करावी लागेल, थोडा सराव करावा लागेल. त्याकरता यमा तालाच्या फार सलगा लिहून घ्या आणि असे य गण, म गण, त गण असे त्याचे जे त्याच्या खुणा आहेत तीन तीन अक्षरांच्या, त्या आपण करून घेऊया. आता आपण उदाहरण म्हणून पाहूया. तर उदाहरण कुठलं आहे पहिलं, तर बघा आपण मनाचे श्लोक आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. तर त्यातला एक प्रसिद्ध श्लोक आहे, मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. आता मना सज्जना भक्ती पंथी हे एक वृत्त आहे, भृंग भुजंग प्रयात वृत्त आहे, पण भुजंग प्रयात वृत्ताविषयीची माहिती आपण नंतर घेऊ. आपण सध्या फक्त एक उदाहरण म्हणून याकडे पाहणार आहोत. तर म्हणजे गण पाडण्याकरता कशा प्रकारे गण पाडले पाहिजे. मना सज्जना भक्ती पंथेची जावी, आपण काय करायचं, तीन तीन अक्षरांचा एक गण तयार करायचा आहे. मना स जना भक्ती पंथेची जावे, ठीक आहे. तर मना सज्जना भक्ती पंथे आपण काय केलं, तीन तीन अक्षरांचा एक गट पाडून घेतला. आता आपण काय केलं आहे, म लघुची लघुची खूण केली, ना गुरुची खूण केली, स गुरुची खूण केली. आता इथे स गुरु का आला बरं? स तर ऱ्हस्व अक्षर आहे, परंतु पुढचं जे अक्षर आहे ज, त्या ज चा जो भार आहे तो त्या स वर पडतो. बघा, सज्जना सज्जना म्हणून स वर भार पडतो. म्हणून तिथे जरी ते अक्षर लघु असेल तरी पुढे येणाऱ्या जोडाक्षराच्या भारामुळे ते काय होणार आहे, गुरु होणार आहे. आता त्यानंतर ज, तो जो भार निघून गेला, जरी जोडाक्षर असलं तरी तो भार निघून गेला आणि शिवाय या जोडाक्षराला कुठलाही काना नाही, मात्रा नाही, दीर्घ उकार, दीर्घ वेलांटी नाही, म्हणून तिथे काय आलं, लघु आलं. ना गुरु. आता पुन्हा इथे भक्ती, भ जरी लघु अक्षर असेल तरी ती या अक्षराचा जोडाक्षराचा जो भार आहे तो भ वर आल्यामुळे जरी लघु अक्षर दिसत असलं तरी प्रत्यक्षात ते काय आहे, गुरु आहे. आणि ती भार निघून गेला, शिवाय ऱ्हस्व वेलांटी आहे म्हणून तिथे काय आलं, लघु आलं आहे. तर भक्ती पंथे, प वर अनुस्वार आहे म्हणून गुरु, थला मात्रा आहे म्हणून गुरु, ची जावे, ची ऱ्हस्व आहे म्हणून लघु, जावे गुरु गुरु. म्हणजे याच्या पण मात्रा पण खाली घेऊन घेतल्या. मात्रा काय आहे, एक दोन दोन एक दोन दोन एक दोन दोन एक दोन दोन. आणि गण कुठले आहेत बघा, आपला कुठला गण आहे सुरुवातीला आपण बघितला होता आपण, हा कुठला गण होता बघा, बघू जरा, हम्म काय होता बरं, हा बघा, लघु गुरु गुरु म्हणजे यमाता म्हणजे य. आलं लक्षात. आता आपण पुन्हा आपण त्या उदाहरणावर जाऊया. हम्म तर काय आहे बघा, काय झालं नाही, ते पहिलं य य य य म्हणजे काय झालं? हा य य य य म्हणजे एका ओळीमध्ये किती अक्षर आहे? बारा अक्षर आहेत. याचं यती किती अक्षरावर आहे? सहाव्या अक्षरावर. आपण मध्ये थांबतो का? मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्री हरिपा विजेतो स्वभावे. म्हणजे आता जेव्हा आपण या वृत्ताचं लक्षण सांगणार आहोत, लक्षण काय असणार आहे? तर हे एक अक्षरगण वृत्त आहे, बरोबर आहे. त्याचं नाव भुजंग प्रयात आहे. या भुजंग प्रयात वृत्त अक्षर गणवृत्ताचे जो अक्षरसंख्या बारा आहे, त्याचा यती सहाव्या अक्षरावर आहे आणि त्याची गणरचना कशी आहे तर य य य य असं एकूण त्याचं विश्लेषण किंवा गणाचं लक्षण हे आपण वृत्ताचं लक्षण हे आपण या ठिकाणी सांगू शकतो. म्हणजे लक्षात आलं, भुजंग प्रयात जर वृत्त असेल तर त्याचं काय असणार आहे? तर त्याची रचना कशी असणार आहे? अशी लघु गुरु गुरु लघु गुरु गुरु लघु गुरु गुरु लघु गुरु गुरु हे अक्षर वृत्त आहे. त्यामुळे याप्रमाणे खुणा करून घ्यायचे आहेत आणि य य य य य. आता इथे आपण मात्रा ज्या लिहिल्या आहेत त्या मात्रा कशा लिहिल्या आहेत? तर आपण जेव्हा मात्रावृत्त शिकणार आहोत त्या मात्रावृत्तामध्ये आपल्याला माहिती आहे की मात्रांना महत्त्व आहे किंवा मात्रांची संख्या निश्चित आहे, अक्षरांची संख्या निश्चित नाही. पण आपल्या मात्रांची सुद्धा एक सवय व्हायला हवी किंवा त्याचे निकष सारखेच आहेत, फक्त यामध्ये गण आहेत आणि मात्रावृत्तामध्ये गण नसतात. आपण एकत्र त्याचा सराव करण्याकरता म्हणून मात्रांची सुद्धा इथे आपण काय करणार आहोत, एक सवय करून घेणार आहोत. तर य य य य हे झालं. आता हे मनासज्जना भक्तीपंथी जावे. आता आपण दुसरी ओळ पण त्याची पाहूया, म्हणजे तुमचं आणखी जे काही शंका असतील त्या सगळ्या दूर होतील. तरी श्री हरी पा विजेतो स्वभावे. पुन्हा तीन तीनचा गट केला आहे, तरी श्री हरिपा विजेतो स्वभावे. पुन्हा तसंच लघु गुरु गुरु लघु गुरु गुरु लघु गुरु गुरु आणि स्व जरी जोडाक्षर असेल तरी त्याला काना मात्रा वेलांटी उकार काही नाही, पण तो लघुच असणार आहे, स्वभावे. पुन्हा त्याचप्रमाणे मात्रा एक दोन दोन एक दोन दोन एक दोन दोन एक दोन आणि पुन्हा य य य य म्हणजे तेच, कारण एकाच वृत्तात ते काव्य रचलेलं असल्यामुळे त्यातील सर्व जे गण असतात, प्रत्येक ओळीतले गण जे आहेत ते सारखेच असणार आहेत. गणाची रचना, त्याचा क्रम हा सुद्धा ठराविकच असतो. ठीक आहे, तर आपण आता हे एक उदाहरण पाहिलं. आता पुढचं एक उदाहरण आपण पाहणार आहोत. ते पुढचं उदाहरण म्हणजे बघा, कुसुमाग्रजांची ही अतिशय प्रसिद्ध अशी कविता आहे पृथ्वीचे प्रेमगीत. युगामागुनी चालली रे युगेही, करावी किती भास्करा वंचना, किती काळ कक्षेत राहू तुझ्या मी, करू कितीदा प्रीतीची याचना. याचे आपण गण पाडून घेऊया. युगामा गुनीचा लली रे युगेही, पुढे करावी किती भास्करा वंचना. आता हे पूर्ण जे आहेत या दोन ओळी मिळून त्याचं एक काय आहे, एक त्याची ओळ तयार होते खरं म्हणजे. हां, तर त्यामुळे यामध्ये काय असणार आहे, याप्रमाणे आपण गण तीन तीन भाग, तीन तीन अक्षरांचा एक एक गट पाडून घेतलेला आहे, त्याला खुणा केलेल्या आहेत. बघा, युगामा, लघु गुरु गुरु गुनीचा लघु गुरु गुरु लली रे लघु गुरु गुरु युगे ही लघु गुरु गुरु, हा करावी लघु गुरु गुरु किती भा लघु गुरु गुरु करावन लघु गुरु गुरु चना. आता चना इथे वेगळं राहिलं, त्यामुळे तिथे त्याला काही कुठला गण देता येणार नाही, गणाचं नाव देता येणार नाही, म्हणून आपण काय केलं, दोन अक्षर आहे त्याला लघुला लघु आणि गुरुला गुरु म्हटलेलं आहे. आता बघा, आता वरच्या आणि या उदाहरणामध्ये साम्य वाटते बऱ्यापैकी. तर भुजंग प्रयात या वृत्तामध्ये जर अजूनही भुजंग प्रयात वृत्त जोडलं आणि त्यातील शेवटचा जो गुरु आहे तो जर काढून टाकला तर हे एक नवीन वृत्त तयार होतं आणि ते वृत्त म्हणजे सुमंदारमाला. आपण पुढे पुढे शिकणार आहोत वृत्त वृत्तांची साखळी कशी तयार होते किंवा वृत्त कसे एकमेकांशी संबंधित असतात आणि वृत्तांची जी काही मजा आहे ती आपल्याला नंतर घेता येणारच आहे. आपण सध्या फक्त इथे सराव करण्याकरता हे करतो आहोत, ही माहिती घेतो आहोत. तर असो, तर यामध्ये तुमच्या लक्षात आलं. आता इथे बघा, युगा युगा मागुनी चालली रे युगे ही वर जराशी वर युगा मागुनी चालली रे युगे ही य य य य, हे सोपं आहे, आपण मागच्या वेळी तसंच. पुढे करावी किती भास करा वंचना, करावी लघु गुरु गुरु किती भा. आता किती भा लघु गुरु गुरु, आता भा इथे स्क चा भास, स चा भाग जो आहे तो भावर आलेला आहे, पण आधीच दीर्घ असल्यामुळे त्यात काही फरक पडणार नाही, म्हणून लघु गुरु गुरु स्करावन लघु गुरु गुरु चना लघु गुरु. म्हणजे आता हे जे काही वृत्त आहे सुमंदारमाला, या वृत्ताचं जे लक्षण सांगायचं तर काय सांगणार, एकूण अक्षर संख्या किती आहे तर बारा आणि अकरा मिळून झाली तेवीस अक्षर. ठीक आहे. आता याचा यती, आपण याचा यती बघा, एकदाच थांबलो का आपण? नाही, किती वेळा थांबलो बघा. युगा मागुनी चालली रे युगेही करावी किती भास्करा वंचना, म्हणजे पाच नंतर बारा नंतर परत पाच, म्हणजे किती झाले पाच बारा सतरा. हा काय झाला याचा यती झाला. आणि लक्षात, हे तेवीस अक्षरांचं जेव्हा म्हणजे एकापेक्षा अधिक सुद्धा काही ठिकाणी यती असतात. तेरा ह्यामध्ये एकूण अक्षर जे तेवीस आहेत, अक्षरसंख्या जास्त आहे, त्यामुळे यामध्ये विराम सुद्धा थोडे जास्त आलेले आहेत. युगा मागुनी चालली रे युगेही करावी किती भास्करा वंचना. म्हणजे कुठे कुठे आपण जिथे थांबतो तिथे विराम आलेला आहे, म्हणजे तिथे काय आलाय यती सुद्धा कोणत्या अक्षरावर आलाय, पाच बारा आणि सतरा या अक्षरांवर काय आहे यती आहे. ठीक आहे. आता आपण याचा गुरु एक प्रसिद्ध श्लोक आहे, शार्दूल विक्रीडित वृत्तातला आहे. लोहाचे परिणावहीन उरते संतप्त लोहावरी, ते भासे नलिनी दलावरी पहा ते सन्मौक्तिका परी, ते स्वातिस्तव अब्धिक्षुब्धी पुटुके मोती घडे नेटके, जाणा उत्तम मध्यमधमदशा संसर्ग योगे टिके.
तर या वृत्तातलं किंवा या श्लोकातला आपण एक एका ओळीचं फक्त आपण जे गण आहे ते गण विभाजन पाहणार आहोत. लोहाचे परिणामहीन उरते संतप्त लोहावरी. ठीक आहे, त्याचा तीन तीन अक्षरांचा एक गट तयार केला. हम्म लोहाचे परिणामहीन उरते संतप्त लोहावरी. लोहाचे गुरु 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 परिणा लघु लघु गुरु वहीन लघु गुरु लघु उरते लघु लघु गुरु संतप्त गुरु गुरु, कारण तचा भार त वर आला म्हणून तो गुरु झाला. आणि त काय आहे तर लघु आहे म्हणून गुरु गुरु लघु लोहाव म्हणजे गुरु गुरु लघु आणि री एक शेवटचं अक्षर सुट्टा आहे म्हणून ते नुसतं ग किंवा त्याला गा म्हटलेलं आहे. ठीक आहे, मग ह्याचं ह्याचं गण कसं झालं बघा. आपलं जी काही वरची तालिका आहे सुरुवातीची, काय आपलं जे सूत्र आहे यमा ताराज भान सलगा, यामध्ये आपण शोधलं की हे कुठल्या प्रत्येक जे गट आहेत त्याचे काय झालं वेगवेगळे. आतापर्यंत आपण बघितले ते एकच अक्षर य येत होतं, इथे मात्र वेगवेगळी अक्षर आली आहेत. मग ती आपण अक्षर शोधली कुठे कुठे कुठलं काय काय जुळतंय बघा. म्हातारा आहे का म्हणजे म्हणून म गण, मग स स लगा आहे म्हणून स गण, बरोबर आहे. म्हणजे म्हातारा म स ज स त त ग, म स ज स त त ग, आलं लक्षात. तर शार्दूल विक्रीडित या वृत्ताचं जे लक्षण आहे ते म स ज स त त ग. आता याचं यती कसं आहे बघा, लोहाचे परिणामहीन उरते संतप्त लोहावरी, म्हणजे बघा तीन तीन सहा तीन नऊ तीन बारा, बारावे अक्षर येते. अक्षर संख्या किती आहे एकोणीस. यती किती अक्षर आहे बाराव्या अक्षरावर. आणि याचं गण काय आहे तर म स ज स त त ग. तर अशा प्रकारे गणविभाजन कसं करायचं, त्याला मात्रा कशा द्यायच्या, लघु गुरुक्रम कसा ठरवायचा, ते कोणत्या गणात बसतं आहे हे कसं ठरवायचं. तर लक्षात घ्या, हे जे गण आहे फक्त आठ गण आहे, त्या आठ गणांचा क्रम बदलला किंवा त्यामध्ये अजून काही दोन गणांचं एकत्रीकरण किंवा दोन वृत्तांचं एकत्रीकरण केलं, कधी एक वृत्त एका प्रकारचं दुसरं वृत्त दुसऱ्या प्रकारचं, असे अनेक प्रयोग करून आजपर्यंत नामवंत कवींनी जवळजवळ साडेतीनशे ते चारशे वृत्तांची रचना केलेली आहे. आणि त्या वृत्तांमध्ये अनेक प्रकारच्या काव्यांची रचना होऊन त्याला अनेक वेगवेगळ्या चालीसुद्धा करून दिलेल्या आहेत. तर अशी अनेक असंख्य उदाहरणं आहेत आणि असंख्य वृत्त आपल्याला प्रचलित आहेत. ती प्रचलित वृत्तांमधली वृत्त आपण सध्या पाहणार आहोत. हा खूप मोठा सागर आहे. आपण सागरातले काही थेंबच आतापर्यंत मिळवू शकलो आहोत आणि कदाचित पुढच्या काळामध्ये आपण अजून थोड्याशा त्या सागराच्या काय म्हणूया आपण मध्यात जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर असो, तर हे साधारणपणे कसं असतं हे लक्षात आलं. तर शेवटी तुम्हाला उदाहरण म्हणून किंवा तुम्हाला एक अभ्यास म्हणून एक सरावासाठी एक तुम्हाला ओळ देतो आहे. बालकवींची प्रसिद्ध कविता आहे ती फुलराणी. तर त्या कवितेतल्या दोन ओळी तुम्हाला मी देतो. हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे.
तर या दोन ओळींच्या ओळींची त्यामध्ये गणविभाजन तुम्हाला करायचं आहे आणि गणविभाजन करून मात्रा त्याच्या लिहायच्या आहेत आणि कोणते गण साधारण तुम्हाला आपल्या यमा तारजा भान सलगावरना तुम्हाला दिसतात किंवा त्याचे तुम्ही काय कसे गण शोधताय, ओळखताय हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. गण लिहून पाठवा, फोटो काढून पाठवा, कसेही पाठवा, पण तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भरभरून आपल्या चॅनलचं प्रेम करत राहा. धन्यवाद.